10 वर्षापूर्वी देखील एका महिलेच्या कानाला नारळ आणि काच लागून ती जखमी झाली होती. आतापर्यंत 5 ते 7 जणांचा जीव देखील गेलेला आहे, परंतु प्रशासनाला जाग कधी येणार हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता रेल्वेला पुढाकार घ्यावा लागणार आहे. अशा प्रकारचे निर्माल्य जे खाडीमध्ये टाकतात त्यांना कुठेतरी मज्जाव करावा लागणार आहे. याच्यासाठी जनजागृती करावी लागणार आहे, फलकबाजी करावी लागणार आहे, ट्रेनमध्ये अनाउन्समेंट करावी लागणार आहे. संजयच्या बाबतीत सांगायचं झालं तर संजय घरामध्ये एकुलता एक कमावता होता. तो आपल्या मलाड इथे एका कंपनीमध्ये कामाला होता. त्याचे आई वडील देखील एका बोट दुर्घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तसे त्याचा भाऊ आणि बहीण हे देखील दिव्यांग आहेत. त्यामुळे संपूर्ण घराची जबाबदारी जी होती ती संजयच्या खांद्यावर होती आणि संजय सोबत अशी दुर्दैवी घटना घडल्यामुळे संपूर्ण कुटुंबावर आता अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे गावकरी मोठ्या प्रमाणावर संतापलेले आहेत. आणखीन किती जणांचे जीव आम्ही पाहायचे, प्रशासनाला जाग कधी येणार? एक हक्काच्या ब्रिजसाठी यांनी किती आमदार पाहिले, किती खासदार पाहिले, किती सरपंच पाहिले, अनेक सत्तांतर पाहिली, यांना मिळाले फक्त आश्वासन, आश्वासन आणि फक्त आश्वासन. अनेक तिसरी ते चौथी पिढी चालू आहे या गावामध्ये, परंतु हक्काचा ब्रिज मिळत नाही. आज जर ब्रिज असला असता तर संजयचा जीव वाचला असता, परंतु असो जे ट्रेनमधून प्रवास करतात त्यांना आमची विनंती आहे की तुमच्याकडे जे निर्माल्य आहे ते तुम्ही जवळच्या तलावात टाका, खाडीत टाका, परंतु अशा प्रकारे ट्रेनमधून टाकू नका की संजय सारखी वेळ आणखीन कोण.